पांडुरंग हॉटेलमधला आज हा पहिला चहा आणि चहाची किंमतही इथे भरपूर आहे, वीस रुपये चाय आहे. हां, मग बघा. तर मी आहे आपला mohanmumvaikar. तर आपलं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तो कैसे हो भाई लोग, झकास ना? मैं भी झकास. तो निकलते हैं अपन आगे. तो आज बात करेंगे खाली मराठी में. तो चलो आज अभी आगे चल के मराठी में बात करके आपको सब बताते हैं. आज के लिए ये देखिए शिवनेरी होटल है यहाँ, और यहाँ से लग गया हाईवे, सुपर हाईवे अपना. तो अभी अपन फिलहाल यहाँ रुक जाते हैं, आगे चल के आपको बताते हैं. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी मी मराठी ब्लॉग तयार करत आहे आणि आज गावी आलो होतो आणि गावी आल्यानंतर विचार केला, यार सगळेच लोक इकडं आल्यानंतर ब्लॉग बनवतात आणि ब्लॉग पण कुठला, चंदनापुरी घाटाचा. आणि chandanapurighat कुठे आहे तरी sangamner पुणा रोडला आहे. हे तर माहितीच आहे, संगमनेरकरांना पूर्णपणे याची माहिती आहे, परंतु मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहे मराठीमधून. आणि chandanapurighat हा गाजलेला घाट, अनेक ॲक्सिडेंट व्हायचे, जाग्यावरती तीन टर्न होते, तीन टर्न इतके खतरनाक होते की माणूस एकदम तिथे गेल्यानंतर गडबडायचा आणि गाड्या पाठीमागे यायच्या आणि त्याच्यामुळे ॲक्सिडेंट व्हायचे. आज तोच घाट पंचवीस वर्षानंतर मी बघितला ना, तर एकदम सुटसुटीत आणि मजबूत चांगला आणि फर्स्ट क्लास झालेला आहे. हे बघा, आता इंटरनेटच्या गोष्टी इथपर्यंत आलेल्या आहेत. किती टावर आहेत? तीन ते चार टावर, तीन टावर आहेत आणि अनेक छत्र्या लागलेल्या आहेत. म्हणजे किती इथे डेव्हलप झालेले आहे याच्यावरून तुम्ही ओळखा. बाजूला बघा, शेती कमी राहिलेली, दुकानं जास्ती, माड्या जास्ती आहे ना. या माड्या तुम्ही बघत असाल, ट्रॅक्टर फिरतायत. तो डोंगर बघा किती उंच डोंगर आहे आणि त्याच्यावर जवळे बाळेश्वर त्या भागाला म्हणतात आणि बाळेश्वराचं मंदिर आहे. बाळेश्वर म्हणजे आपल्या शंकर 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 महादेवाचं मंदिर आहे. आणि आता आपण चाललोय त्या घाटाकडे, परंतु घाटाकडे जाताना इथली एक खासियत आहे. इथे एक हॉटेल आहे. काय त्या हॉटेलचं नाव?
हॉटेल पांडुरंग.
हॉटेल पांडुरंग. आणि तेथे मासवडी खाण्यासाठी, मासवडी ही एक असा प्रकार आहे की तो तीळ आणि या पदार्थापासून बनवलेला असतो. तर मी म्हटलं आज घरच्यांना मासवडी चारूया, आपण पण खाऊया. त्याच्यासाठी मी खास करून इकडं निघालोय. तर म्हणलं चला तुम्हाला नवीन जो झालेला चंदनापुरी घाटही दाखवू आणि आजूबाजूची जी आपली निसर्गरम्य वातावरण आहे ते पण दाखवूया. बघा काय मोठमोठ्या गाड्या आहेत.
ह्याच गाड्या पंचवीस वर्षापूर्वी एकदम छोट्या असायच्या आणि इथे लाईन लागलेली असायची. तर चला भेटूया आपण घाटामध्ये किंवा त्या हॉटेलजवळ दाखवतो तुम्हाला. पहिलं हॉटेल दाखवूया. खास करून आजचं प्रयोजन जे आहे पांडुर पांडुरंग हा पांडुरंग हॉटेलवरती आपण जाणार आहोत आणि तेथे जे मासवडी हा प्रकार आहे तो आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण बघत असाल हे आहे पांडुरंग हॉटेल अँड लॉज आहे आणि हे समोर मासवडी स्पेशलिस्ट, हे बघा मी तुम्हाला दाखवतो आहे ना, स्पेशल मासवडी स्पेशलिस्ट. तर आज आपण इथून आपलं हे घेणार आहोत आणि पुढे मग चंदनापुरी जो खतरनाक घाट आहे, थरारक अनुभव आहेत लोकांचे, आपण ते पण बघू. जर कोणी आपल्याला सांगायला भेटला तर त्यांच्याशी बोलू आणि तोपर्यंत आपण आता जाऊन ऑर्डर करूया. आणि बाहेरचा हा असा नजारा आहे तर आपल्याला तोही नजारा अनुभवायला भेटेल. पांडुरंग हॉटेलमधला आज हा पहिला चहा आणि चहाची किंमतही इथे भरपूर आहे, वीस रुपये चाय आहे. हां मग बघा आता पहिला चहा पिऊया आम्ही आणि नंतर निघूया इथनं. तर चला चहाच्या एका घोटासोबत आजची सकाळ साजरी. परंतु चहा इतका गोड आहे ना, डायबिटीसवाल्याचं मरण आहे. तेव्हा चला चहा जरा जपून प्या. हा जो रस्ता आहे ना, आता इथून लेफ्टला जो गेला तो जुना रस्ता आणि हा येत येतोय तो नवीन रस्ता आहे. तर आपल्याला जायचं आहे आता सध्याला जुन्या रस्त्याकडे. तर चला मित्रांनो निघूया जुन्या रस्त्याने. आणि इथून माझ्या मताने जास्ती ट्रॅफिक नसणार तरी आपण बघूया काय होतंय काय नाही, है ना. तर चला असा रस्ता चालू झालेला आहे. हा जुना रस्ता सिंगल रोड आणि सिंगल रोडमध्ये डबल ट्रॅफिक असायचे. तर आपण या अशा पद्धतीने मोबाईल धरल्यामुळे आपल्याला आहे ना संपूर्ण दिसू येतं. या असं केल्यानंतर आपल्याला काही समजून येत नाही आहे ना. तर कॅमेरा असा धरला पाहिजे, बरोबर ना मित्रांनो. तर तुमच्या सोयीसाठी मी असा कॅमेरा धरलेला आहे, कळालं. तर चला पुढे चलू आणि दाखवूया आपण गम गमती जमती, बरोबर ना. तर ह्या आहेत sangamnerमधील चंदनापुरी जवळील जुन्या घाटाची रहस्य उलगडूया आणि कसा जुना रस्ता आहे तो पण बघूया. तो समोर जो दिसतोय ना तो नवीन घाट, बघत असाल तुम्ही कशा पद्धतीने गाड्या चाललेल्या आहेत. आणि ते समोरचं एक पिळण आहे, तिथे तिथे पण अजूनही घातकच आहे. आणि तिथे माझ्या ऐकण्याप्रमाणे एक डाकू असायचा, डाकू किंवा लुटारू तुमच्या म्हणण्याप्रमाणे, तरी आता त्याचं काही अस्तित्व नाही आहे. ह्या काळामध्ये अस्तित्व कोणाचंच नसतं, आहे की नाही? डाकूचं वगैरे आता सध्याला अस्तित्व आहे ते भारत सरकारचं किंवा आपल्या maharashtra सरकारचं. तर चला अशा पद्धतीने जाऊया. समोर बघा किती मस्त दिसतंय आणि हे वातावरण आपण बघत असताना लोकांना बघवत नाही आपण काय करतोय, लगेच मध्ये काहीतरी वाजवणार उगीचच, आहे की नाही? तर चला आपण पण मजा करूया त्यांच्यासोबत. हा कसा लाईट देत आलाय आपल्याला, तर मजा करा करावी लागते. मला एक प्रश्न पडलाय की मी कसा इथे आलो नाही, अनेक वेळेस आलो मी, परंतु मला हे ठिकाण सापडलं नाही. मी एका मित्राचा मित्राचा म्हण म्हणण्यापेक्षा एका व्लॉगरचा ब्लॉग बघितला आणि मग मला सुचली कल्पना की आपण का नको मराठीमध्ये बनवायला. आणि दोघा चौघांनी मला सांगितलं होतं की हा ब्लॉग जो बनवायचा तो तुम्ही मराठीमध्ये बनवा, तर त्या पद्धतीने मी मराठी बनवायचा प्रयत्न करतोय. आपल्याला जर आवडला तर नक्की share आणि subscribe करा. आणि हिंदी तो क्या अपन कभी भी बोलतेच ना यार, हाँ हिंदी क्या अपने को ऐसी भी पानी की जैसी आती, अपनी हिंदी कैसी आधी मराठी ना आधी हिंदी, हाँ तो ऐसी अपनी मराठी. तो चलो तो कोई बात नहीं, अपनी हिंदी भी है और मराठी भी हो जाती है, तो चलो कोई बात नहीं भाई. अभी आपने को दिखाना है वो ते काय म्हणतात ना, जे जुनं पिळान, मराठी भाषेत जुनं पिळान ते दाखवायचे, जे घातकी होतं आहे का नाही, जिथं ॲक्सिडेंट झाल्यानंतर गाडी डायरेक्ट खाली येत होती, ते ठिकाण आपल्याला दाखवायचंय, बरोबर ना?
हा हा
आणि समोर बघा कशा पद्धतीने झेंडूची फुलं हे करण्यात आलेली आहेत आणि मस्त असा बगीचा आहे. हा तर लोक अजूनही पण आहे ना मस्तपैकी देवाची वेडे आहेत, मठ आहेत, देवळे आहेत आणि सोबत मी तुमच्या ब्लॉग बनवत आहे. तर चला ब्लॉग बनवूया, काही आठवणी ताज्या करूया, जुन्या आठवणी. आणि ह्या जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी मी आणि माझा पुतण्या किरण आलेला आहे.
हा बरोबर.
तेव्हा आपण चला पुढच्या ठिकाणी, कारण कॅमेरा बघा हातातून सोडवत नाही आणि तो फार मोठा काय ब्लॉग होईल, त्याच्यासाठी मी छोटासा आणि हलका तुम्हाला आवडेल.
पाटी पाटीवरती फोकस.
पाटीवर बघा, ही जुनी पाटी अजूनही आहे, नारायणगाव आळे पाटा ही जुनी आहे आणि आताचा नवीन रस्ता तो त्या साईडला आहे,
पूर्ण डोंगरावरून बनवलेला आहे तो नवीन रस्ता.
पूर्ण डोंगरावरून बनवला आहे आणि दोन पदरी चार पदरी आहे, चार पदरी रस्ता असल्यामुळे तिकडून जरा बरं वाटतंय.
चार पदरी. हा
तर आपणही पण इकडून जाऊया ना, काय फरक पडतोय.
बरोबर.
चलूया पुढे भेटू. एक अनुभव असा की इथे दगडू भिल नावाचा, असं मी ऐकून आहे, जर कोणाच्या भावनेला ठेस पोहोचत असेल तर त्याच्याबद्दल मी आधी क्षमा मागतो. ह्या एवढ्या जागेमध्ये हे पिळण होतं आणि ह्या पिळणामध्ये एवढ्या जागेमध्ये त्याची लपण होती. लपण म्हणजे इथे तो लपून राहायचा. आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही बघत असाल की मस्तपैकी शानदार इथून धबधबे व्हायचे. तर अशा प्रकारचा हा घाट आता. आणि हा पहिला पिळणाचा रस्ता, पिळणाचा म्हणजे वळणाचा, शेवटी वळणाचाच रस्ता ना हा. आणि हा सगळ्यात पहिला वळणाचा रस्ता. आणि ते जाग्यावर वळण असल्यामुळे आहे ना, तुम्हाला सांगतो बघा, ते असं वळून इथं समोर आलेले. तर आपण चालवत दाखवूया, चला.
चला.
हा तर आता बघा समोरची जी व्यक्ती चाललेली आहे मोटरसायकलवरती, कशा पद्धतीने वळण आहे किंवा पिळण आहे, आपल्या मराठी भाषेमध्ये पिळण म्हणतात. घ्या पटकन आपण बघूया, दाखवूया किती भयंकर आणि धोकादायक असं वळण जाग्यावरती आहे. हा, आणि आपली जाग्यावरती गाडी चाललेली आहे, बघू शकता आपण. हा, आणि काय मस्त पैकी आपल्याला सुंदर असं वातावरण बघायला भेटतं.
वीस पंचवीसच्या स्पीडमध्ये.
तरी आपण काही हे न करताना, मी आज कॅमेरा आणलेला नाही, मी आपल्या मोबाईलने इथली शूटिंग करतो. तर आपल्याला कशी वाटते ते कमेंटमधून बाकी सांगा तुम्ही.
मग इकडे गाड्या पण खाली गेलेल्या आहे.
आता इथून अनेक एसट्या खाली गेल्या, अनेक गाड्या, मोठमोठे ट्रक खाली गेलेले, कारण पिळणाचा रस्ता असल्यामुळं. चला बरं बघूया, आपण स्पीडमध्ये जाण्याचा प्रयत्न करू का किती स्पीड भेटू शकतो, कारण वरून येताना स्पीड भेटणार नाही आपल्याला. आणि वाऱ्यामध्ये आवाज जर येत असेल तर क्षमा मागतो, परंतु आपल्याला दोन चार पिळणं दाखवलीच पाहिजे आहे ना. आता हे एक बघा, हे एक वळण आहे, नागमोडी वळण आहे. आणि पहिला नागमोडी वळणाला फार महत्त्व असायचं, कारण जुनी लहान मुलं आहेत ना, ती म्हणायची पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया. तर अशा प्रकारच्या मा मामाच्या गावाला आता बघा, ही जाग्यावरती जे वळण आहे हे बघा, जाग्यावरती दोन टर्न आहेत आणि इथूनच गाड्या सुटायच्या खाली. बघा बघा तुम्ही इकडून, आता येताना बघूया आपण आहे ना. तर हे दोन नंबरचं घातकी वळण. आता सगळ्यात पुढे तुम्हाला तिसरं वळण दाखवतो जाग्यावरच. प्रकारे हा घाट छोटासा घाट, परंतु तुम्ही बघ बघू शकता की हा घाट इथे संपलेला आहे. आणि जो चारपदरी मार्ग झालेला आहे ना, तो वरती तुम्हाला दिसून येईल कशा प्रकारे चारपदरी रस्ता आहे हा. आणि आम्ही येथे आलो होतो तुम्हाला दाखवण्यासाठी खास करून. बघू शकताय तुम्ही, हा नवीन रस्ता आहे आणि नवीन रस्त्याला यांनी लावून धरले, अडवून धरलेला रस्ता आहे.
Vanashree restaurant pure veg, इथूनच आपलं हे संपलेलं आहे. तर चला खाली तुम्हाला थोडासा निसर्ग दाखवून मजा घेऊया. आता ही बघा, ही जुनी पोलीस चौकी, इथे पोलीस बसायचे, कारण हमेशा इथे ॲक्सिडेंट व्हायचे, कारण गाड्या जास्ती करून अशा समोर निघून जायच्या, समोर बघत असाल. आणि ही आहे आपली एम I rocks आणि तिच्यासोबत किरण वाघमारे.
हां.
आणि यांचं एक चॅनल आहे टपरीवरची गंमत, फार छान आणि सुंदर असं त्याच्यामध्ये दोन चार पात्र आहेत, परंतु कसं टायमाअभावी सध्याला त्यांचा जे आपले हे बांधतात, ब्लॉग बांधतात, ते थोडेसे थांबलेले आहेत.
हम्म.
तरी आपण जर आपल्याला मनोरंजनासाठी जर चॅनलवरती जायचं असेल तर टपरीवरची गंमत ह्या त्यांच्या भागाला आपण भेट द्या आणि चॅनलला त्यांच्या subscribe करा, टपरीवरची गंमत.
सबस्क्राईब करा, बरोबर. टपरीवरची गंमत.
आता हे बघा, असा सुंदरसा नजारा आहे. इथून गाडी आल्यानंतर सरळ सरळ खाली निघून जायची ब्रेक न लागल्यामुळे. आणि पहिले ब्रेक तुम्हाला माहिती आहेत, आता हायड्रोलिक ब्रेक आलेले आहेत. आणि ही अशा प्रकारची न दरी आहे, खोल दरी. काय आपल्याला उत्तराखंड किंवा इकडे तिकडे जाण्याची गरज आहे मला सांगा. अशा मोठमोठ्या दऱ्या, अशा मोठमोठे झाडं, झुडपं आपल्याही maharashtraमध्ये भरपूर असं निसर्ग सौंदर्य आहे. तरी पण मी तुम्ही बघत असाल जातो केदारनाथला, लद्दाखला, इकडे तिकडे जात असतो. याच्यापुढे मी आपण जर माझ्या ब्लॉगला जर हे केलं, पेजला like केलं, मला उत्तरं दिलीत किंवा माझा ब्लॉग बनवला त्याच्याबद्दल मला सांगितलं की मी मराठीमध्ये करावं की हिंदीमध्ये करावं, तर त्याच्यासाठी तुम्ही मला नक्कीच हे करू शकता, सुचवू शकता. तेव्हा हा ब्लॉग कसा वाटला आपण मला सांगा. मी इथे येऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि येथेच मी माझा ब्लॉग संपवतो आणि आपली रजा घेतो. हमेशा माझ्या ब्लॉग संगे राहा. मी हिंदी, मराठी आणि जास्ती करून हिंदी आणि मराठीमध्येच माझे ब्लॉग असतात. तर मराठी ब्लॉग कसा बनला तेवढं मला सांगा आणि माझ्या पेजला जास्तीत जास्त like करून जास्तीत जास्त share आणि subscribe करा, एवढं बोलतो. आजचा ब्लॉग इथं थांबवतो. तर कसा वाटला माझा ब्लॉग? तर जय हिंद, जय maharashtra.